नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला मग आज आहे रविवार आणि आता अकरा वाजलेले आहे. चला तर मग मी चहा घेते आणि तुम्हाला पण दाखवते. मी चहा ठेवला आहे. आज उशीर झाला, मुलांना रविवार आहे ना, त्याच्यामुळं सुट्टी आहे आज. आज उशीर होऊन गेला. मी चिकन बनवते. भाजी आपली झालेली आहे, मसाला झाला आहे. माझ्या तोंडात भाजी आली, मसाला केला मी. इथं भाकरी बी करून घेतल्या आहे. चिकनच्या भाजीबरोबर भाकरी पण छान लागतात. हे बघा, भाकरी करून घेतल्या आणि इथं भात लावून दिला. भात बी झालाय आपला, हे बघा भात झालाय आणि भाजीसाठी पाणी गरम होतंय. आता मस्त हे टाकून देते चिकन. मसाला बी झालाय आपला. मस्त तेल सुटतंय, हे बघ तेल छान सुटतंय मसाल्याला. तेल सुटलं का मी चिकन टाकून घेते. वास इतका छान यायला लागून गेला, खूप छान वास येतोय. चिकन टाक, चिकन टाक, चिकन टाकून घेतलं. आता चांगलं तेल सुटू देते आणि मग गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणी टाकून देते. चला तर मग आपली चिकनची भाजी झालेली आहे आणि मी तुम्हाला कॅन्टीनचं सामान दाखवते. इथं अगरबत्ती आहे आणलेल्या, इथं चॉकोबार बिस्किट आणलेले आहे मुलांसाठी. हे बघा, बाकीचे कुकीजचे, बाकीचे गुड्डेचे बिस्किट आहे. महिन्याला लागता मुलांना म्हणून जास्तच घेऊन आलेले ते. इथं मॅगी आणलेली आहे मुलांसाठी. इथं चहा पत्ती घेऊन आलेले ते. चहा इथं परत ब्रश घेऊन आलेले, घरी आला लागतात. हे सेविंग क्रीम आणलेली आहे. इथं काला हीट आणलेले दोन. डव शॅम्पू आणलेला आहे. भांडे घासायचं लिक्विड आणलेलं आहे. मूवचा स्प्रे आणलेला आहे. सेविंग क्रीम आहे. टॉर्च आहे. आणि चपात्या आहेत दोन. इथं जिरा पावडर आहे, पनीर मसाला आहे, छोले मसाला आहे, गरम मसाला आहे. इथं भांडे घासायच्या किसण्या पण घेऊन आलेल्या आहे ते. हे बघा, हे नरममध्ये आलेले आहे आणि तारमध्ये हे पण चार घेऊन आलेले आहे वाटतं, चार आणलेले आहेत आपण. आणि हे कपड्यांचे चिमटे आणलेले आहे, टमाटर केचप आणलेलं आहे, हॉर्लिक्स, हॉर्लिक्स काय ते ते कट करा मग सुन,
हार्पिक येते, हार्पिक. <laughs> हॉर्लिक्स.
ते कट करा. आणि हार्पिक आणलेले दोन. निरमा पावडर आहे, हँड पाच किलोचा आहे तो. आणि इथं कपड्यांचे साबण आणलेले, हे इथं चिमटे राहून गेले, किसणी राहून गेली. लक्स साबण आणलेले, रिक्साचेच आणलेले लागता म्हणून. हे बघ, आंघोळीला लागता म्हणून जास्तच घेऊन आलेले ते. इथं कोलगेट आणलेले त्यांनी चार, नीळ आणलेली आहे. आणि इथं फेसवॉश आणलेले आहे. इथं स्क्रब आणलेली यूज करते ते. इथं दूध शेवी आणि इथं मच्छर मारायचं लिक्विड आहे. ते पण तीन डबे घेऊन आलेले. इतकं सर्व सामान घेऊन आलेले. हे बघ.
बघा किती सामान, एक दीड महिना आरामशीर जातो आम्हाला हा सामान. खूप छान आहे. आणि ते दगडूशेठला गेलेले होते पुण्याला कोणी, त्यांनी नारळ दिलेले आहे गणपतीचं, नारळ भेटला त्यांना. हे बघा दगडूशेठ हलवाईचा. चला तर मग स्वयंपाक पण झालेला आहे आणि भूक लागलेली आहे आम्हाला, जेवण करतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.